पीक कर्ज वाटपासाठी प्रशासनाकडून बँकांना दोन हजार दोनशे कोटी रुपयांचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. आतापर्यंत सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यात आले आहे. पीक कर्ज वाटपासाठी प्रशासनाकडून बँकांना दोन हजार दोनशे कोटी रुपयांचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. आतापर्यंत सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यात आले आहे. पीक कर्ज वाटपाचा आकडा एक हजार कोटींच्या पुढे सरकला आहे. असे असले तरी अजूनही राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज वाटप एकोणतीस टक्क्यावरच अडकले आहे. राष्ट्रीयकृत बँकांचे पीक कर्ज वाटप करताना अडवणुकीचे धोरण कायम आहे. खरीपातील पेरणी सुरू झाली आहे. राष्ट्रीयकृत बँका कासव गतीने पीक कर्ज वाटप करीत आहे. आतापर्यंत शेहेचाळीस टक्के पीक कर्जाचे वाटप झालेले आहे. त्यातही जिल्हा बँकेने बहात्तर टक्के पीक कर्ज वाटप केल्याने पीक कर्ज वाटपाची टक्केवारी वाढली आहे. राष्ट्रीयकृत बँकांची कामगिरी नेहमीप्रमाणे संथच आहे. राष्ट्रीयकृत बँका अजूनही एकोणतीस टक्क्यावर अडून आहेत. वेळेवर धावपळ होऊ नये म्हणून शेतकरी पीक कर्जासाठी बँकांचे उंबरठे झिजवत आहे. मात्र त्यांना विविध कारणे दाखवून परत पाठविले जाते. राष्ट्रीयकृत बँकात सर्वाधिक त्रुटी काढल्या जात असल्याची शेतकऱ्यांची ओरड आहे. दोन हजार चोवीस व पंचवीस खरीप हंगामासाठी राष्ट्रीयकृत बँकांसह जिल्हा बँकांना दोन हजार दोनशे कोटी रुपयांचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. आतापर्यंत सत्त्याण्णव हजार चारशे शहाण्णव शेतकऱ्यांना एक हजार दोनशे छेचाळीस कोटी रुपयांचे पीक कर्जाचे वाटप झाले आहे. जिल्हा बँकेने उद्दिष्टांच्या बहात्तर टक्के म्हणजेच सत्तावन्न हजार सातशे सतरा सभासदांना पाचशे कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप केले आहे. राष्ट्रीयकृत बँकेने केवळ सत्तावीस हजार सातशे दहा सभासदांना तीनशे पंचावन्न कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचे पीक कर्ज दिले आहे. ज्या बँकेत शेतकऱ्यांचे खाते आहे त्यांना वेळेत पीक कर्ज देण्याचे निर्देश आहे. प्रत्यक्षात करमम झालेल्या शेतकऱ्यांची अडवणूक केली जात आहे. निसर्गाचा लहरीपणा, दुबार पेरणी नापिकी, सावकारीकडे फवारणीची फास, फसवी असलेली कर्जमाफी, शासनाच्या मदतीची बेस्ट घोषणा यामुळे शेतकरी देशोधडीला लागला आहे. त्यात कोणताच आगाम शेतकऱ्याला लाभ देताना दिसत नाही. घाम गाळून पिकविलेल्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. लागवडीचा जव निघत नसल्याने शेती व्यवसाय तोट्यात आलेला आहे. निराशेच्या गर्तेत सापडलेले शेतकरी यंदा तरी उत्पन्न होईल या एकमेव आशेने खरीपात राबत आहे.